जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासुर देखील आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. कारण मित्रांनो, सेमीच्या वेळेस Live अडकलं होतं, त्यामुळे बकासुर आता नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि दादा सरकार यांचा सर्जा आज आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा सेमी क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला आणि सर्जाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.